तर हे मित्रांनो, सुप्रभात आणि गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन vlog मध्ये. तर आज आहे शनिवार आणि नेमकंच म्हणजे काल पण मी आपलं जे प्रोजेक्ट केला होता ना, त्याचे प्रिंट वगैरे मारलेलं आहे कर कलर झेरॉक्स, तर ते आज कॉलेजमध्ये द्यायचे आणि थोडंफार म्हणजे भरपूर मजा येणार आहे आज कॉलेजमध्ये. मॅडम थोडं दाखवणार आहे प्रोजेक्टवर आणि मंगळवारी आमचा असणार आहे प्रोजेक्ट एक्सटर्नल येऊन घेणार आहे, त्याची थोडी प्रिपरेशन करायची आहे असं मॅडम बोलल्यात. आणि ते आजच्या चहा आणि थोडी खारी आणली आहे सकाळी सकाळी उठून जाऊन. तर इथं चहा पिऊन झाला, चहा तोच खाला. आता आता निघूया, कारण की असं तसं लेटच निघायचं होतं आपल्याला. सर मॅडम बी लेट येणार, लेक्चर तर नाही, तर फक्त सबमिशन करायचं आहे आणि हॉल तिकीट घ्यायचं आहे. हॉल तिकीटचं पाहू काय होते.
ते परवडतंय पण ते नाही परवडत. ओ मारगडे कुठे
अरे
लॅबमध्ये काय केलं?
दिव्या गेला,
म्हणजे कसे कसे गेले?
भंगार झालेत केस राव.
चल बरं हॉल तिकीट.
अरे हॉल तिकीट एवढा लवकर नाही भेटणार, ह्याच्यात आहे. केस खराब झाले राव गाडीवरून. तर आता लॅबमध्ये जाऊन बसतो, लेक्चर तर नाहीत आमचे तसं, तर आता सीन असं आहे. तरी आमचा आजचा लास्ट दिवस, एडिटिंग जे काय राहिलं नवनीचे थोडेफार एडिटिंग राहिलं <laughs> एडिटिंग करून करून का इथं टी वायचे पण आहेत, आमचे एस वायचे पण आहेत.
बंद झालं ना तर सांगा तुम्ही, म्हणजे बघ बत्ती चालवा तुम्ही.
मला काही कळत नाही बाबा
एडिट झालंय फक्त ते थोडं बदलायचं राहिलं आहे. सांगा घ्या पकडा.
काय करायचं. तरी तर आता आमचा प्रोजेक्ट सरला दाखिला हे केला आणि एक्सप्लेनेशन केलं, झेरॉक्स मारलं. आता यांचं हॉल तिकीट घ्यायचंय. काल माझा हॉल तिकीट घेतलेला आहे.
इथं विकासने माझा बूट घालून नेलाय तिकडं, कुठे गेलाय काय माहित. त्याचा बूट इथं ठेवून गेलाय. एवढे छोटे छोटे बूट कसं काय घालायचे?
लहान लेकरा लहान लेकरांनी कामधंदे करायला लागले. विके बघा, बुट घेऊन घालून कोणाही जायला लागले,
बघा ना, येतात का उद्या बोलून घेऊन गेलाय पळून.
बुट घेऊन जायला लागले राव. इथली तर त्यांना बुट नसल्यामुळे आता एवढा चांगला बुट असून बी विचार काय गरज होती बूट न्यायची आता. अवघड झाले का नाही आता ह्याचं. आज कसे असे पोरं भेटलेत की आम्हाला. तर इथं हॉल तिकीटला घ्यायला आलेत. हॉल तिकीट भेटलेला आहे. रोड आला कधीच्या काळात हॉल तिकीट घ्यायला. आणि परीक्षा बी आहे आज बॅकलॉग कॉलेज नाही, फर्स्ट इयर चालू आहे विचार सरांना.
कुठे ते?
तर अखेरकार आमचं काम उरकलेलंच आहे कॉलेजमधलं. ते प्रोजेक्ट कसा करायचं काय करायचं म्हणजे सरांना दाखवलं मी काल ती प्रिंट मारली होती ते ते काय करायचं काय नाही ते तेवढंच विचारलं. आणि थोडं हॉल तिकीट घेतले, रोहण्याचं हॉल तिकीट घ्यायचं राहिलं होतं म्हणून त्याला बी म्हणलं चल बाबा हॉल तिकीट असं तसं ते येतच नाही, घरी जाऊ पहिले. येताना दुसऱ्या रस्त्यानं, जाताना दुसऱ्या रस्त्यानं.
तर अखेरकार घरी आलेलो आहे. ते प्रोजेक्टचे लईच वांदे आहेत राव, <laughs> म्हणजे एक्सप्लेन करायचं दोघा दोघांना. मग आता ते सांगितलं रोहनला, त्याला काय एक्सप्लेन करायचं, मला काय एक्सप्लेन करायचंय. आता उद्या अजून एक्सपेरिमेंट करून बघायचं आम्हाला एक्सप्लेन किती येतंय नाही येतंय. मित्रा मित्र आहेत, रोहनला बनवणार आहे, म्हणजे एक्सप्लेन तर चांगलं करता येणं पाहिजे. माझा तर सिरियसच आहे, मी एक्सप्लेन करेन चांगलं, कारण की आता माझं सॉफ्ट स्किलचे प्रोग्राम वगैरे झाले, मी त्याच्यात थोडंफार एक्सप्लेन केलं होतं, तर त्याचा एक्सपिरियन्स आले. ते vlog वगैरे पाहिलं नसेल तुझं नक्की जाऊन पहा, कारण की मजेदार झालेत, मस्त मजा आली होती शिकायला. मग त्याचा थोडा एक्सपिरियन्स तुम्हाला आलेला आहे एक्सप्लेन करायचं, स्टेजवर जाऊन कसं करायचं, काय मिस्टेक झाल्या होत्या आमच्या, ते त्या टायमाला सरांनी सांगितलं होतं. त्याच्यामुळं मग स्टार्टिंगला मीच एक्सप्लेन करायला, ते एक्सपिरियन्स असल्यामुळं रोहन नव्हतं आलं त्या टायमाला. आता तेच करायचं की आता घरी तर आलोय, जेवण करावं लागेल, भूक लागली. ते सरांना दाखवून मॅडमला दाखवून <laughs> एक्सप्लेन एक्सप्लेन करायचं बघायला मजा येईल. तर मस्तपैकी आणि ठेसान चपाती केलेली आहे, आता खायला मजा येईल. तिकीट तिकीट <laughs> हा. तरी तर आता माझं जेवण झालेलं आहे आणि जेवण झाल्याच्या नंतर थोडा बसलो आणि आता इस्त्री करायची आहे. आणि इस्त्री करायला बसलोच म्हणजे नेमकंच एक वाजलाय दुपारचा सध्या. तर इस्त्री बी गरम झाले आणि वातावरण बी गरम झाले. इस्त्री करून झालेली आहे आणि पप्पाला आणले होते मी समोसे, तर ते समोसे खातो आता मग मस्तपैकी. पप्पा गेले समोसे खाऊन. तरी तर समोसे खाऊन तर झालेले आहेत माझे. आणि समोसे खाल्ल्याच्या नंतर दादा आला आणि तो म्हणतो मला टुली नाही का, तर त्याला टुली नव्हती, मला लागली होती भूक, खाऊन घेतली सगळेच मी ताकासोबत. आणि त्याच्यानंतर पाणी भरले, आता काढलाय लॅपटॉप, थोडं वेळ बघू पाहायचा प्रोजेक्ट आणि नंतर प्रॅक्टिस करू. तुम्ही मला सांगा प्रॅक्टिस म्हणजे बोलतो कॅमेऱ्यासमोर मला त्याला बोलायला काही वाटत नाही, पण कोणी एक्सटर्नल समोर कसं बोलून सांगता यायचं नाही. तर पहिले मी थोडं वाचून घेतो, मग आपण ट्राय करू. तर आता माझं वाचून तर झालंय, थोडे मनातले मनात बोललो, समोर बी बघितलं, तुम्हाला थोडं सांगतो, असं सगळं नाही सांगणार, मग ह्याच्यातले व्हिडिओ बघणार आहे, मग कॉलेजचे बी काही जण असू शकतात म्हणून. <laughs> ते तर मेन व्लॉगमध्ये सीन म्हणजे जो मंगळवारी प्रोजेक्ट होणार त्या दिवशी मी सगळं शूट करणार आहे, म्हणजे सरकून परमिशन घेऊन तसं काही विषय नाही. आणि त्या टायमाला तुम्ही फुल बघा एक्सप्लेन कसं केलं चार पाच मिनिटाचं जे काय असेल. तर फर्स्ट ऑफ ऑल मी बोल की सर येणार आहेत सिटी बोराचे शिरूरून. तर सर्वात पहिल्यांदा त्याला मी गुड मॉर्निंग म्हणून आणि त्याच्यानंतर मी इंग्लिशमध्येच बोलेन, म्हणजे good morning sir and welcome to our college Sahebrao Shankarrao Dere college. My name is Vijay Phad and वगैरे वगैरे असं पुढे पुढे बोलत जाईन. नंतर इंट्रोडक्शन देईन की online shopping, what is the online shopping and the first page I will be explain in introduction what is, म्हणजे असंच इंट्रोडक्शन करणार आहे. अजून तेवढी प्रॅक्टिस नाही आहे मी. आणि इंग्लिशमध्ये किती पुस्तक झाले समजा इंट्रोडक्शन पुस्तक झाले. इंट्रोडक्शनमध्ये काय, in fast paced digital age people are purchasing goods and services with securely on its own home and to grow with businesses people connect admit administrator and administrator means businessman. जे काय असं म्हणजे म्हणजे मी ट्राय करावं आहे जेवढं होईल डोक्यात ते करायचं, पण त्या टायमाला जेवढं येईन तेवढं लक्षात मी बोलणार आहे सरांना. असं म्हणजे इंग्लिशमधून लय आपण कॉमनली बोलत नव्हतो ना, जसं आता मी मराठीत बोलतोय, मराठीत बोलणं कसं आहे कॉमन आहे, इंग्लिशमध्ये तेवढं कॉमन नसल्यामुळं शब्द तर मला भरपूर येतात, म्हणजे बोलायला मराठीतून प्रॉब्लेम नाही, स्टार्टिंगला थोडं इम्प्रेशन पडावं म्हणून इंग्लिशमध्ये बोलायचं, बाकी काही विषय नाही. तेच ट्राय करतोय मी. हो आता काय होते तर आता इथं प्रॅक्टिस करून लई झालं मला, जाऊ दे आता. आईने जेवण बी घेतलं ह्याच्यात मधात मी आशिषकडे गेलतो मित्राकडे, त्याचा थोडा बॅकलॉगचा पेपर राहिलाय आणि तेवढं थोडंफार सांगितलं त्याला गणित वगैरे कसे करायचे काय करायचे, का म्हणजे मागच्या वर्षी सगळ्यात चांगला मी पेपर लिहिलता मॅथचाच, मला सिम्पल बी वाटला होता, पण त्याचाच बॅक कसा राहिला कोणाला माहिती. तर तेच विषयाचं सांगायला गेलो मदत आणि ह्याने जेवण घेतले तेवढा मदत. तर आता जेवण घेतो मी बी, आज पोट दुखायला लागली, कसं तरी व्हायला लागली राव. तर मग हे आजचा व्लॉग इतकं असतं, कारण की आता इथून पुढचे दोन चार व्लॉग एक्सायटेडच होणार आहेत. पेपर जसं जसं जवळ आले ना प्रॅक्टिकल तसं तसं बेचैन व्हायला लागल्या. जाऊ द्या, ठीक आहे. आजचा व्लॉग इथं व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढे काय होईल काही सांगू शकणार नाही.